नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोफत प्रवेश देणे. महात्मा फुले अपंग प्रशिक्षण केंद्र, मान हिंजवडी, IT park, Pune येथे सन 2025-2026 नवीन शैक्षणिक वर्षाकरिता 40% किंवा त्यापेक्षा अधिक अपंगत्व असलेल्या विद्यार्थ्यांना तसेच 15 ते 35 वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ, मुंबई यांचे मोफत व्यावसायिक प्रशिक्षण अभ्यासक्रमाकरिता प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. तसेच निवास भोजनाची मोफत सुविधा पुरवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळाचे अभ्यासक्रम. क्रमांक 1, तंत्र शिक्षणाचे नाव: Certificate course in electronics, television, radio, audio repairing, mobile repairing, कालावधी एक वर्ष. क्रमांक 2, Certificate course in computer software, basic hardware, कालावधी एक वर्ष. क्रमांक 3, Certificate course in tailoring cutting, कालावधी एक वर्ष. क्रमांक 4, Spoken English skill development, personality development, physiotherapy, Java, Tally accounting, कालावधी पार्ट टाईम. इच्छुक विद्यार्थी व पालक यांनी समक्ष अथवा खाली नमूद केलेल्या मोबाईल नंबरला संपर्क करून आपला प्रवेश आजच निश्चित करा. अधिक माहितीसाठी संपर्क: मुख्याध्यापक श्री जगताप सर, 9822010510, 9822010510, Shri Toke sir, 8087612654, 8087612650, Shri Kate sir, 9322952539, 9322952539, Shri Wagh sir, 9960557011, 9960557011. Email ID maan.mapk@gmail.com, website www.mpapk.org. पत्ता: हिंजवडी, मान IT park, Pune 411057. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक दिव्यांग क्षेत्रात कार्यरत CSO किंवा NGO म्हणून महाराष्ट्रात RPwD कायद्याची अंमलबजावणी कितपत प्रभावी आहे हे समजून घेण्यासाठी आपला आवाज अत्यंत महत्त्वाचा आहे. Bajaj Finserv CSRच्या समर्थनाने NCPEDP Maharashtra राज्यात दिव्यांग व्यक्तीचे हक्क कायदा, 2016 या कायद्याच्या अंमलबजावणीची खरी स्थिती जाणून घेण्यासाठी एक बेसलाइन स्टडी (मूलभूत अभ्यास) राबवत आहे. या अभ्यासात प्रवेशयोग्यता (accessibility), रोजगार, समावेश (inclusion) आणि शासकीय यंत्रणांकडून दिव्यांग व्यक्तींना मिळणाऱ्या सहाय्याचा परिणामकारकपणा यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश आहे. या निष्कर्षांच्या आधारे प्रशासनातील अधिकारी, धोरणकर्ते आणि कायदा अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणांसाठी प्रशिक्षण व मदतीचा दीर्घकालीन उपक्रम राबवला जाणार आहे. मराठी फॉर्म लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हिंदी फॉर्म डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. इंग्लिश फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपला प्रत्यक्ष अनुभव आणि निरीक्षण अत्यंत मोलाचे आहेत. कोणत्या गोष्टी प्रभावी आहेत आणि अजून कुठे लक्ष द्यायला हवे, हे समजून घेण्यासाठी कृपया काही मिनिटे देऊन ही प्रश्नावली भरून अधिक समावेशक महाराष्ट्र घडवण्यासाठी आम्हाला साथ द्या. आपण महाराष्ट्रात राहणारे दिव्यांग व्यक्ती आहात का? NCPEDP Bajaj Finserv यांच्या सहकार्याने एक अभ्यास करत आहे, ज्याचा उद्देश म्हणजे दिव्यांग व्यक्तीच्या हक्काचा अधिनियम, 2016 राज्यभर कसा अंमलात आणला जात आहे हे समजून घेणे. आपले अनुभव आम्हाला जाणून घ्यायचे आहेत. सरकारी कार्यालय खरोखरच सुलभ आहेत का? नोकरी, शिक्षण, आरोग्यसेवा आणि सरकारी योजनांचा लाभ घेता आला आहे का? आणि आपले आजूबाजूचे वातावरण कितपत समावेशक आहे? या अभ्यासातून मिळालेल्या निष्कर्षांचा उपयोग राज्य पातळीवर अधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षण कार्यक्रम तयार करण्यात केला जाईल, जेणेकरून कायद्याची अंमलबजावणी केवळ कागदापुरती न राहता प्रत्यक्षात होईल. आपण महाराष्ट्रात राहत असाल तर कृपया काही मिनिटे वेळ काढून खालीलपैकी कोणत्याही भाषेत ही प्रश्नावली भरावी. इंग्रजीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हिंदीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मराठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. As a CSO or NGO working in the disability space, your voice is key to understanding how well the RPwD Act is being implemented in Maharashtra. With support for Bajaj Finserv CSR, NCPEDP is carrying out a baseline study to assess the ground reality of Rights of Person with Disability Act 2016 across the state.